नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. मित्रांनो, डोळ्याचे पारणं फिटणार असा ट्विस्ट असणार आहे. तो ट्विस्ट म्हणजे आता इकडे चैतन्याला सुचतं की मी तो पाय पाहिलाय प्रियाचा, त्यावरती काहीही नव्हतं. तर आपण आता या गोष्टीचा थेट पुरावा मिळवण्यासाठी मधुभाऊंना गाठूया, मधुभाऊंना विचारूया की नेमकं तिच्या पायावरती तुळशीपत्राची खूण कशी काय नाहीये. यावेळी मात्र आता ते दोघे थेट मधुभाऊंना भेटण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जातात. तिकडे गेल्यानंतर मात्र आता मधुभाऊ जे सांगतात ते सांगितल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. मधुभाऊ सांगतात की मला माहीत नाही आहे की प्रियाच्या पायावरती निशाण नाही आहे, परंतु सायलीच्या ज्या पायावरती आहे ते उजव्या पायावरती एक तीळ आहे आणि ते तुळशीपत्रासारखंच दिसतंय. मित्रांनो, ते पाहिल्यानंतर म्हणजेच ती गोष्ट ऐकल्यानंतर आता मात्र अर्जुन आणि चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि त्या दोघांना अतिशय मोठा धक्काच बसतो. तर मित्रांनो, आज गोष्टीचा प्रूफ शोधण्यासाठी जो आहे तो या ठिकाणी अर्जुन रात्री जाऊन सायलीचा पाय बघतो आणि सायलीचा पाय बघितल्यानंतर त्याच्या या ठिकाणी पायाखालची जमीनच सरकते. तर मित्रांनो, असा प्रकार लवकरच पुढील भागामध्ये दिसणार आहे. तर येणाऱ्या पुढील भागांमध्ये अतिशय नवनवीन ट्विस्ट येणार आहेत. तर मित्रांनो, अपकमिंग एपिसोडची माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही असे व्हिडिओज मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.